जनतेच्या भल्यासाठी मी हे बोलतो यासाठी कि कालपासून म्हणजे एकतीस बसून धाराशिव जिल्ह्यातील महसूलच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले ते आंदोलन यासाठी आहे खर तर हे हास्यास्पद बाब आहे आता नेमकं श्री ढवळे आणि संबंधित त्यांचे कनिष्ठ असलेले अधिकारी कर्मचारी यांचा माझा वैयक्तिक कुठल्याही प्रकारचा संबंध नव्हता ना नाही किंवा त्यांचं माझं त्यांचं नेमकं काय विषय आहे अंतर्गत त्यांची दप्तर तपासणी कुठल्या विषयासंदर्भात दप्तर तपासणी आहे किंवा अजून काही कनिष्ठ अधिकाऱ्यांनी काही कुठल्या कामामध्ये कसूर आहे किंवा काही चुकीची कामं केली बेकायदेशीर कामं केलीत यासंदर्भात काय विषय मला कल्पना नाही किंवा त्या खोलात मला जायचं पण नाही मी फक्त हे निवेदन माझ्याकडे प्राप्त झालं जे जे निवेदन महसूल अधिकारी आणि कर्मचारी यांनी मेहरबान जिल्हाधिकारी साहेबांना दिले तर ते असे म्हणत आहेत की मान्य उपविभागीय अधिकारी धाराशिव यांनी दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी केलेल्या तपासणी दरम्यान त्यांनी अपमानस्पद वागणूक देऊन फौजदारी गुन्हे दाखल करतो अशी धमकी दिली बाबत असं निवेदन आहे आणि या कारणास्तव ते आंदोलन करतायत आंदोलन करतायत याचाच अर्थ ते शासकीय कर्मचारी आहेत आणि त्यांच्या या आंदोलनामुळं खेडेगावातून सर्वसामान्य गोरगरीब माणसं त्यांच्या कार्यालयामध्ये वेगवेगळ्या वेग वेग कामासाठी जात आहेत ते आंदोलन करतायत ते याचा अर्थ त्यांची कामं होणार नाहीत म्हणजे हे जे शासकीय अधिकारी कर्मचारी आहेत का यांना एवढी पण नसावी का जनाची नाही मनाची की आपल्या वैयक्तिक कार्यालयीन बाबीकरिता आपण आंदोलन करतोय त्याचा फटका सर्वसामान्याला जनतेला बसतोय तुम्ही नेमकं पगार कुणासाठी घेताय कसा घेताय तुमचा वैयक्तिक ऑफिशियल विषय आहे त्याला तुम्ही आंदोलन करून असं जनतेला भेटीस धरताय या, या, या म्हणायचं तुमचा म्हणायचं की तुमच्या वरिष्ठावर दबाव टाकण्यासाठी हा तुम्ही करताय प्रयत्न तुमचा वैयक्तिक विषय तुम्ही जनतेला काय भेटीस धरताय हा पहिला माझा प्रश्न आहे आता त्यांच्या या निवेदनामध्ये काही मुद्दे आहेत त्या संदर्भात मी माझं मत व्यक्त करतो ते सांगतायत की उपरोक्त विषया संदर्भात निवेदन सादर करतो की दिनांक सव्वीस बारा अमुक अमुक रोज दुपारी साधारणतः अमुक अमुक वाजण्याच्या दरम्यान मान्य उपविभागीय अधिकारी श्री ढवळेराव साहेब व त्यांचे कार्यालयातील अमुक कर्मचारी तहसील कार्यालयात अचानक भेट दिली त्यानंतर संबंधित अधिकारी व त्यांचा स्टाफ यांनी इनाम सेलिंग व एल एन डी संकलनाचे सहाय्यक महसूल अधिकारी यांची दप्तर तपासणी केली सदरील दप्तर तपासणी हे कार्यालयात आल्यापासून उक्त शाखेच्या खोलीचे दार बंद करून रात्रीच्या सात वाजेपर्यंत केली त्यामुळे त्यांचे शारीरिक व मानसिक संतुलन खराब खराब झाले आता वरिष्ठ अधिकारी आहेत ते कार्यालयात अचानकपणे येतात की तुम्हाला इंटिमेशन देऊन येतात हा विषय नाही ते येतात त्यांच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या असतील किंवा दप्तर तपासणीसाठी किंवा काही कनिष्ठ कार्यालयामध्ये जाणं तिथलं संदर्भात काय चाललंय पाहणं हे त्यांचा अधिकार आहे ते येऊ शकतात मग ते आले आणि त्यांनी सात वाजेपर्यंत चौकशी केली म्हणून तुमचं मानसिक व शारीरिक संतुलन खराब होण्याचं कारण काय जर तुम्ही संबंधित जे अधिकारी आहेत जो जे ही तक्रार करतायत किंवा जी ही बाब समोर घेऊन येत आहेत की आमचे मानसिक व शारीरिक संतुलन खराब झाले जर तुम्ही काही गुन्हा केला नाही तुम्ही काही चूक केली नाही तर तुमचं मानसिक आणि शारीरिक संतुलन खराब होण्याचं कारण काय जर तुम्ही तुमच्या कार्यालयामध्ये सरळ मार्गी काम करताय पारदर्शी काम करताय कायदेशीरित्या काम करताय तर वरिष्ठ अधिकारी येऊन चौकशी तुमची करतायत किंवा दप्तर तपासणी करतायत तर तुमचं मानसिक आणि शारीरिक संतुलन खराब होण्याचं कारण काय हे खराब होण्याच्या मागे नेमकं काय दडलंय तुम्हाला असा काय त्रास होतोय की ते दप्तर तपासणी करतायत म्हणून तुमचं मानसिक आणि शारीरिक संतुलन खराब होवं ह्याचा नेमका अर्थ काय होतोय हे खरं तर हा अर्थ कदाचित संबंधित आंदोलनकर्ते अधिकारी आणि कर्मचारी सांगू शकतील याच्या मागे निश्चितपणे अजून मला याची कल्पना नाही पण निश्चितपणे यांचं मानसिक आणि शारीरिक संतुलन खराब होण्याच्या पाठीमागं काहीतरी निश्चित दडले ही सत्यता शकते याच्या पुढे विषय असा आहे की त्यानंतर मेहरबान मान्य तहसीलदार मॅडम यांच्या दालनात बसून रात्री आठ वाजेपर्यंत इतर कर्मचाऱ्यांना बोलावून घेतले तसेच तहसीलदार मॅडम दौऱ्यावरून परत आल्यानंतर लवून खनी शाखेतील संचिकेची पाहणी केली हो पाणी गेली, गेली करणार ते जर ते दप्तर तपासणीसाठी आले असतील तर ते पाहणी करणार त्यांचा तो अधिकार आहे त्यानंतर नैसर्गिक आपत्ती शाखेचा अनुदान वाटप बँक बाबत चौकशी केली कुळ विकासाच्या संचिकेची तपासणी केली एका कॅशबुक पाहणी केली मान्य अमुक अमुक संचिकेची पाहणी करून संचिकेबाबत विचारणा केली असता तहसीलदार मॅडम व संबंधित कार्यासन कर्मचारी स्पष्टीकरण दिले असतात त्याची त्याबाबत ऐकून घेण्याची त्यांची मनस्थिती हो नव्हती व त्यांना सगळ्यासमोर अपमानस्पद वागणूक दिली ते सांगतायत की ही तपासणी केली ती तपासणी केली आणि यावेळेस ते काही ऐकून घेण्याची मनस्थिती नव्हते का वरिष्ठ अधिकारी श्री ढवळे यांना कुत्रा सावलाय का त्यांना भूत लागले की ते ऐकून घेत नव्हते नेमकं घडला काय प्रकार जर तुमच्या काही चुका नसतीलच तुमचं शंभर टक्के सरळ मार्गी कायदेशीर काम असेल तर ते ढवळे का ऐकून घेणार नाहीत नेमकं काय नेमकं ते काय नाचत होते का तुमच्या पाठीशी तलवार घेऊन लागले होते तुमच्या त्यांनी डोक्याला बंदूक लावली होती ते ऐकतच नव्हते ज्यामुळे तुमची मनस्थिती खराब झाली शारीरिक स्थिती खराब झाली नेमकं यातून नेमका या निवेदनातून नेमका काय बोध घ्यायचा जिल्हाधिकाऱ्यांनी आणि नेमकं हा प्रकार काय हा खरं तर संबंधित अधिकाऱ्यांनी स्पष्ट करणं आवश्यक होतं पण हा सगळा निवेदनाचा घोळात सावळा गोंधळ कार्यक्रम दिसतोय अपमानस्पद पदक अनुदिली मी नेमकं काय केलं याबद्दल त्यांनी हे नाही वरिष्ठ आहेत ते तुमच्या काय चुका असतील तर ते बोलणार विचारणार जा विचारणार त्यांना तो अधिकार आहे जर तुम्ही वाटेल ते काय कराल आणि त्यांनी काय नाही हे मोगलाई लागून गेले का शासकीय कार्यालय किंवा शासकीय हो कामकाज हे तुमचं घरचं वाटेल त्या गोष्टी कराल जर वरिष्ठांनी जाब विचारला तर तुम्ही अशी आंदोलनं करून त्यांना दबाव निर्माण करणार का खर तर हे निंदीय आहे त्यानंतर पुढे असे उपरोक्त प्रमाणे दप्तर तपासणी करत असताना कोणत्याही प्रकारचा फॉर्म घेऊन घेत आला नाही त्यानंतर मान्य दशेंद्र मॅडम यांचे समक्ष भूसंपादन प्रमाणपत्र करण्यासाठी मसूल सहायक यांना कार्यालयात बोलावले व त्यांची वैयक्तिक तक्रार झाली असल्याचे त्यावर संबंधित एसीबी मध्ये घालतो मी तालुका स्तरीय भ्रष्टाचार समितीचा अध्यक्ष आहे तुमची सगळ्यांची वाट लावतो तुमची एसीबी मध्ये माझ्याकडे लोक करून वाट लावतो अशी धमकी दिली आता ह्या क्लॉज मध्ये या निवेदनामध्ये असं या आंदोलनकर्त्याला म्हणायचंय की त्यांनी तुमची एसीबीकडे तक्रार करतो तुमची चौकशी लावतो असं उद्गार काढले कुणी श्री ढवळे यांनी असं यांना म्हणायचंय पण तुम्ही जर काही चूक केली नसेल तुमचा काही दोष नसेल तुम्ही कोणत्याही प्रकारचं बेकायदेशीर काही कामच केलं नसेल तर तुम्हाला घाबरण्याचं काय कारण नाही त्यांनी ईसीबीकडे तुमची तक्रार करू द्या किंवा अजून कुठं तक्रार करू द्या जर तुम्ही गुन्हेगार असाल जर तुम्ही काही चुकीचं काम केलं असाल तर तुम्ही घाबरलं पाहिजे ना या गोष्टीमुळे तुम्ही गोंधळून जाण्याचं काही कारण नाही या त्यांच्या ह्या वक्तव्यामुळे ते त्यांनी हे वक्तव्य केले नाही केले मला माहिती नाही हे निवेदनामध्ये आलेलं आहे जर ते असं म्हणत असतील की तुम्ही तुमची मी एसीबी कडे तक्रार करतो निश्चितपणे तुम्ही काहीतरी चुकीचं केलं असेल तुम्ही बेकायदेशीरित्या काही ना काही तिथं केलं असेल उद्योग त्याच्यामुळं त्यांनी हे भाष्य केले न केले हा भाग वेगळा ते बोलले जरी असतील तरी तुम्ही घाबरण्याचे काय कारण आहे ते एसीबी कडे तुम्हाला घालतो किंवा एसीबी कडे तुमची तक्रार करतो असं म्हणल्यामुळं तुम्ही काय गुन्हा केलाय का याचा अर्थ तुम्ही घाबरला त्याचा अर्थ गुन्हा केलाय तुम्ही जर कोणत्याही प्रकारचा गुन्हा केला नसेल तर तक्रार एसीबी कडे करू द्या किंवा अजून कुठे करू द्या तुम्हाला काळजी करण्याची काय कारण आहे मग तुम्ही गोंधळून एवढं आंदोलन उभं करण्याचं काय कारण आहे याच्यात सुद्धा असं जाणवतंय की तुम्ही काही ना काही काही ना काही तुम्ही बेकायदेशीरित्या कृत्य केले त्याच्याशिवाय तुम्ही हे भांबवून असं वक्तव्य या निवेदनामध्ये करू शकत नाही आणि यापुढे असं म्हणतात यामुळे कार्लियन भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे व कर्मचारी दहशतीमध्ये व मानसिक त्रासामध्ये आहेत त्यामुळे या कार्यालयीन कामकाजावर विपरीत परिणाम होत आहे आता तुम्ही दोन इथं सांगताय की तुम्ही भीतीचं वातावरण वात निर्माण झाले दहशत निर्माण झाली श्री ढवळे दहशतवादी आहेत का ते पाकिस्तानवरून आलेत का का ते नक्षलाईज आहेत का त्यांच्यामुळं तुमच्या कार्यालयामध्ये एवढं दहशतीचं वातावरण निर्माण झाले त्याच्यामुळं तुमच्या कार्यालयीन कामकाजावर परिणाम होते ते तुम् खरं तर आज तुम्ही दोन दिवसाला आंदोलन करताय कित्येक गोरगरीब शेतकरी गोरगरीब सर्वसामान्य लोक ऑफिसला आले असतील गेले असतील परत तुमचं कामकाज बंद असल्यामुळं त्याचा परिणाम तुम्हाला जाणवला नाही तुम्हाला एवढीच काळजी आहे का की तुमचं पारदर्शी काम एवढं शंभर टक्के आहे का की तुम्ही असा बहाना पूढं करताय की कामकाजावर कर परिणाम होते का परिणाम व्हायला पाहिजे श्री ढवळे असो जिल्हाधिकारी साहेब असो किंवा आयुक्त साहेब असो किंवा महसूल मंत्री असो जर तुमच्या कामामध्ये प्रामाणिकपणा आहे तुमचं काम सरळ मार्गी आहे कामावर का परिणाम झाला पाहिजे तुमच्या तुमच्या कार्यालयामध्ये दहशत काय निर्माण झाली पाहिजे असलं पाहिजे अर्थ तुम्ही तुम्ही काहीतरी चोरी जर काही चुकीचं केलं नाही तर घाबरण्याची गरज काय ढवळे असोत किंवा अजून कोणी अधिकारी असोत याचाच अर्थ तुम्ही काहीतरी चुकीचं केले त्यामुळे तुम्ही भीतीमध्ये आहात हे साप तुमच्या निवेदनामध्ये दिसून येते त्यानंतर ते असं म्हणताय कामकाजावर विपरित विपरीत परिणाम होतो तुमच्या आंदोलनामुळे विपरीत परिणाम होत नाही का की तुम्ही एवढं प्रामाणिकपणे मागच्या तुमच्या पूर्ण सेवा सेवेमध्ये तुम्ही प्रामाणिकपणे काम करतच का जनतेला आल्याबरोबर त्यांच्या कामाचा निपटारा केलाच आहे का की तुम्हाला आताच कामावर परिणाम दिसायला लागला हा तुमचा व्यक्तीच्या वैयक्तिक प्रश्न प्रेट्ण, असणार आहे की तुम्ही काही ना काही कुठंतरी पाणी तुमचं मुरत असणार त्याच्याशिवाय हे घडत नाही आणि त्यानंतर वरून तुम्ही जो अधिकारी प्रामाणिकपणे चौकशी करतोय किंवा दप्तर तपासतोय त्याच्या विरोधामध्ये त्याच्यावर दबाव निर्माण करण्यासाठी दबाव टाकण्यासाठी हा केविला प्रयत्न करताय जनतेला दिसतंय तुम्हाला वाटत असेल की हे आम्ही एखाद्या अधिकाऱ्याला त्याचं नाव खराब करून त्याची बदनामी करून किंवा त्याला दबाव टाकून आम्ही बाहेर पडू म्हणजे लक्षात ठेवा आम्ही धाराशिव जिल्ह्यातील आहोत तुळजापूर तालुक्यात आहोत महसूलचे कर्मचारी अधिकारी असतील तुमची सेवा आहे आमची सेवा करणं सर्वसामान्य जनतेची तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने करत असाल तर हा शासकीय विषय म्हणून सामाजिक विषय म्हणून जोपर्यंत ठीक आहे तोपर्यंत ठीक आहे ज्या दिवशी आम्ही तुमच्या वैयक्तिक विषयावरती उतरू त्या दिवशी तुम्हाला समजेल की तुम्ही आतापर्यंत किती घबाड कमवलंय ते कुठं कुठं लपवलंय कुणाकोणाच्या नावाने प्रॉपर्टी केल्यात कुणाकोणाच्या नावाने प्लॉट घेतले जमिनी घेतल्यात कुठं फ्लॅट घेतलेत या सगळ्या गोष्टीवर जर आम्ही उतरलो तर तुम्हाला धरनिमय जागा देणार नाही या खोलवर गोष्टीत आम्हाला व्यक्तिशा पडायचं नाही पण तुम्ही हा विषय मी भाष्य करण्याचं एकमेव कारण काय की तुम्ही एका प्रामाणिक सरळ मार्गी अधिकाऱ्यावरती लांछन लावून त्याच्यावरती दबाव निर्माण करून तुम्ही केलेल्या चुकीच्या कामाला तुम्ही पांघरून घालण्याचा प्रयत्न करताय आणि त्याचबरोबर जी जनता तुमच्या दारामध्ये तुमच्या कार्यालयात कामासाठी येते त्यांच्या कामाला तुम्ही हेटाळणी करून त्यांना परत पाठवलाय चुकीच्या पद्धतीने आंदोलन करताय हा खरं तर राग आहे हे हा सगळ्यात महत्वाचा विषय थोडं तुम्ही हे सांगताय की उपविभागीय अधिकारी यांच्याकडून त्यांचे पूर्वग्रहित मान्य तहसीलदार काय पूर्वग्रहित विषय तुमचं काय तुम्ही काय चुका केल्यात का जर तू कर नाही त्याला डर कशाला असायला पाहिजे तर तुम्ही परत परत तिथंच अडकता याचा आता अर्थ तुम्ही दोषी आहात हे जाणवते सगळ्या जनतेला जाणवते मान्य तहसीलदार मॅडम व कार्यालयीन कर्मचारी यांना टार्गेट करून त्रास देणे अशा या ती घडण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणजे श्री ढहुळे भविष्यात तुम्हाला त्रास देण्याची शक्यता नाकारता येत नाहीत का ते तुमची काय दुश्मनी असणार आहे ते शासकीय सेवक आहेत तुम्ही शासकीय सेवक आहात तुम्ही जर सरळ मार्गी काम करताय तर मी सांगतो श्री ढवळे यांच्या खाली घनिष्ठ अधिकारी कर्मचारी जे जे काम करत असतील त्यांना जर श्री ढवळे यांच्याकडनं कोणत्याही प्रकारचा विनाकारण त्रास होत असेल त्यांनी मला संपर्क करा श्री ढवळे असतील किंवा त्यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी असतील विनाकारण जर त्रास देत असतील तर तुमच्यासुद्धा पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू कारण जो माणूस सरळ मार्गी काम करतोय त्याच्या पाठीशी उभं राहणं हे सगळ्यांचंच परम कर्तव्य आहे तसं माझं सुद्धा या तालुक्यातला जिल्ह्यातला नागरिक समजून मी तुमच्या पाठीशी असणार आहे पण जर तुम्ही विनाकारण काहीही मेन्शन करत असाल काहीही मेन्शन करून भुचखळ्यात गोंधळ निर्माण करत असाल तर याला काही अर्थ नसणार आहे आणि त्यांच्या न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास नाही आणि त्यांची कर्मचारी आहे मला पद वागणूक पद देऊन फौजदारी गुन्हे दाखल करतो धमकी दिली जर तुम्ही त्या पात्रतेचे गुन्हे केले असतील श्री ढवळे यांचे कनिष्ठ अधिकारी कर्मचारी यांनी जर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे केले असतील तर श्री ढवळे हे निश्चितपणे फौजदारी गुन्हे दाखल करणारच जर तुम्ही गुन्हे दाखल जर त्या पात्रतेचे तुम्ही गुन्हे काही केले नसतील तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही तुम्ही घाबरताय किंवा असं काही नमूद करून निवेदन देऊन दबाव निर्माण करताय याचा अर्थ निश्चितपणे तुम्ही फौजदारी गुन्हे दाखल तुमच्यावरती व्हायला पाहिजेत अशा प्रकारचे निश्चितपणे तुम्ही गुन्हे दाखल केलेत हे तुमचं निवेदनच सांगते तर ते काय म्हणतात की तरी त्यांची बदली अन्य ठिकाणी करावी किंवा आमची बदली अन्य ठिकाणी करावी का एक अधिकारी पारदर्शीपणे दप्तर तपासणी करतोय कामकाज करतोय त्याची बदली दुसरीकडे करायला सांगताय का काय त्यांनी गोड मारले तुमचं याच कारण एक असू शकतं एकतर तुम्ही गुन्हे केलेत तुम्ही भ्रष्टाचार केलाय किंवा अजून काही असं असू शकतं आणि ते चौकशी करताय दर तपासणी करतायत तर अस दब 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 ते तुम्हाला जड जात आहे म्हणून तुम्ही त्यांच्यावरती दबाव निर्माण करण्यासाठी ही आंदोलन तुम्ही छाडताय त्यांच्यावर दबाव निर्माण करताय पण अशाने त्यांच्यावरती दबाव निर्माण होऊ शकणार नाही कारण श्री ढवळे कुठले आहेत कोणते आहेत त्यांचं काम काय कसं हे आम्हाला माहित नाही पण तुमच्या निवेदनामधून हे आम्हाला जाणवत आहे की ह्या तुमच्या निवेदनामध्येच काहीतरी पाणी मोडते त्यामुळं असा तुम्ही दबाव निर्माण करून एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याला जर तुम्ही दबाव निर्माण करून त्याला बाजूला सांगण्याचा प्रयत्न करत असता तर या तुळजापूर तालुक्यातील किंवा धाराशिव जिल्ह्यातील जनता स्वस्त बसणार नाही तुमच्या मानगुडीवरती बसेल आणि तुम्ही एवढे धुतल्या तांदळासारखे नाहीत हे मी जबाबदारीने सांगते मी सहा सात महिन्यापूर्वी आमच्या दुसऱ्या तुळजापूरच्या तहसीलदारासोबत बोलले की तुमच्या तरण्याच्याकडं अशी कामं चालतात अनरस दस्ताच्या नोंदी होतात सर्रासपणे तुमचं लक्ष कुठं आहे जिथं शासनाचा मुद्रांक शुल्क नोंदी शुल्क भरून दस्ताच्या नोंदी होणं अपेक्षित असताना तुम्ही त्या नोंदी करत नाही दस्ताच्या नोंदी करून शेतकऱ्यांची पण लुबाडणूक करताय शासनाची पण फसवणूक करताय अशा संदर्भात सहा महिन्यापूर्वी मी तुळजापूरच्या तहसीलदारांशी बोलणं झाले परत मागच्या महिन्यामध्येच या संदर्भातला मी अर्ज दाखल केलाय अर्ज दाखल करायला गेलो तेव्हा त्यांना जो विषय मी बोललो की या गोष्टीमुळं जे दस्त हस्तांतरित होत आहेत त्याच्यामुळं भविष्यात मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत ते लोक एकमेकांशी वृद्धात कोर्टात जात आहेत त्यांची भांडणं उद्भवत आहेत ह्याच्यावर तुम्ही नियंत्रण ठेवा मी आर दाखल चौकशी करा त्यांनी अवघ्या एक मिनिटात मला आवर्जन सांगितलं की ही माझ्याकडे विषय नाही खाली पाठवा तुम्हाला माहिती नाही साहेब बोळुंगी साहेब आहेत तहसीलदार तुळजापूरचे तुम्हाला भेटायला मी स्वतः आलो होतो तुम्हाला माहिती नाही विषय तरी तुमचे काय करताय तर तुम्ही अशा विषयाकडे दुर्लक्ष करताय हा सगळा सावळा म्हणून तुम्हाला माहिती नसावा खर तर हा विषय मला आता ह्या चर्चेला घेण्याचं काहीच कारण नाही त्या संदर्भात मी जी काय असेल ती काय असेल कागदोपत्री मी ती कारवाई करण्यासाठी मी वरिष्ठांना मी अर्ज दाखल करेल तक्रार दाखल करेल तो भाग वेगळा आहे पण या सगळ्या विषयामध्ये सगळे कर्मचारी अधिकारी एकत्र येऊन जर एखाद्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्याला वेटी धरत असतील त्यावर आधिकर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असतील तर आम्ही शांत राहणार नाही त्यानंतर ते म्हणतात की माननीय उपविभागीय अधिकारी यांची जाणीवपूर्वक परवा वाद दिल्यामुळे आम्ही निषेध तुळजापूर तहसील तुळजापूर व कार्यालयीन कर्मचाऱ्यासह एकतीस बारा चोवीस पासून काम दा, काम बंद आंदोलन करत आहोत मग तुम्ही काम बंद आंदोलन करताय आता खरं तर हा विषय मी चर्चा करण्याचा विषय नाही मी भाष्य करण्याचा विषय नाही तुम्ही कोणाबद्दल तक्रार आहे तुमची तुमची जर श्री ढवळेजी यांच्याबद्दल त्यांच्या वागणुकीबद्दल त्यांच्या दप्तर तपासणीबद्दल जर तक्रार असेल तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना द्या तक्रार त्यांच्याकडनं तुम्ही न्याय मागा तक्रार दाखल करून तुम्ही काय करताय आंदोलन करताय तुम्ही धमकी देत आहे तुम्ही दबाव निर्माण करताय काय प्रकार आहे हा आणि वेटीस धरताय कोणाला जनतेला जनता वेटीस तुम्ही धरताय आज काही कारण नसताना तुमचा हा ऑफिशियल विषय आहे तुमच्या ऑफिशियल विषयामुळे तुम्ही जर जनतेला वेटी धरताय तरी लक्षात ठेवा मी आज तुम्हाला ही विनंती करतोय तुमचं आंदोलन आज चालू आहे आज एक तारीख आहे वर्षाचा दोन हजार पंचवीसचा पहिला दिवस आहे तुमचं आंदोलन हे आज स्थगित करा उद्यापासून कामाला लागा जनतेची कामं करा जनतेची कामं करण्यासाठी तुम्हाला शासन पगार देते जर तुम्ही हे आंदोलन उद्यापासून सुरू केलं तर आम्हाला वैयक्तिक तुमच्या सगळ्या विषयामध्ये उतरावं लागेल आणि त्या जेव्हा आम्ही त्यावेळेस उतरू तुम्हाला पळता भुई थोडी होईल तुम्ही आम्हाला तुमच्या वैयक्तिक विषयात उतरणं तुमच्या ऑफिशियल कामात उतरणं त्यामध्ये काही रस नाही काहीच नियंत्रण नाही आमचं एवढंच म्हणणं आहे की जनतेला त्रास झाला नाही पाहिजे जनता वाऱ्यावर सोडून तुमच्या ऑफिशियल विषयासाठी तुम्ही नवटंकी नाही केली पाहिजे की तुम्हा तुम्हाला तुम्हाला आमचे हात जुडून माझी विनंती जर तुम्ही हे आंदोलन जर उद्यापासून परत कायम ठेवण्याचा प्रयत्न केला आणि जनतेला तुम्ही वेटीस धरण्याचा प्रयत्न केला तर याचे परिणाम निश्चितपणे बघावं लागतील आणि तुमच्या ह्या कारनाम्याची जे काही तुमचे कारनामे असतील आम्हाला माहिती नाहीत ते कारनामे तुमचे काढून आम्ही महसूल मंत्र्यापर्यंत पंतप्रधानापर्यंत आम्ही मी स्वतः व्यक्ती पोहोचवणार आणि भविष्यात तुम्ही इथं असाल नसाल तो भाग वेगळा पण तुम्ही चुकीचं काम करून एका प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यावरती जर एलिगेशन करून त्याच्यावर दबाव निर्माण करत असाल तर आम्ही कधीही सहन करणार नाही तुम्हाला हा विनंती आहे तुमचं जे काही कार्यालय दप्तर तपासणी असेल जे काही विषय असतील ते तुम्ही आपापसात आप निपटून घ्या जनतेसाठी उद्यापासून तुम्ही कामाला लागा तुम्ही आंदोलन करून जनतेला वेटीस धरू नका जो हा आता मी व्हिडिओ केलाय जे बोलतोय हे फक्त आणि फक्त जनतेसाठी बोलतोय याच्या पलीकडे माझा तुमच्याशी श्री ढवळे यांच्याशी काही संबंध नव्हता नाही नसणार आहे माझी बांधिलकी फक्त जनतेशी आहे जनतेला समोर बघून मी करतोय गेली दोन दिवसाला जनता त्रस्त आहे याच्या पुढे जर जनता त्रस्त झाली कामासाठी येऊन काम कामा परत त्यांना कामधंदा सोडून ते दनवारं ढोर शेतातली कामं सगळं करून त्यांना परत जावं लागतंय या तुमच्या नवटंकीमुळं तर असं परत घडलं तर त्याला जबाबदार तुम्ही असाल आणि भविष्यात जे काय होणारे परिणाम असतील व्यक्तिशा जर आम्ही तुमच्या मागे लागलो तुम्ही आत्तापर्यंत कुठं किती चांगली कामं केलीत वाईट कामं केली चुकीची केली कायदेशीर केलीत बेकायदेशीर केली त्यात जर आम्ही उतरलो त्यानंतर मात्र तुम्हाला सॉरी म्हणायला सुद्धा आम्ही जागा ठेवणार नाही एवढं सांगतो आणि थांबतो विनंती हीच कामाला लागा तुमचा वैयक्तिक विषय वैयक्तिक बघून घ्या धन्यवाद